नमस्कार मंडळी, मेडिको कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काही जणांसाठी पाऊस हा रोमॅन्टिक असतो, पण सध्याला हाच पाऊस महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या घामाला आणि सामान्याच्या जीवाला मात्र घोर लावताना दिसतो. असं म्हणतात की पाऊस आला की हिरवळ फुलते, निसर्ग सजतो, पण जेव्हा ह्या पावसाने रुद्र रूप धारण केलं तेव्हा मात्र आपलं घर, आपलं शेत आणि आपलं आयुष्य देखील उद्ध्वस्त होतं. आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळतोय आणि ह्या मुसळधार पावसामुळे आपल्याला ठिकठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती पाहायला मिळते. आता पूरग्रस्त परिस्थितीमुळे फक्त आपलं मालमत्ता किंवा आर्थिक नुकसान होतं असं नाही, तर त्यासोबत आपलं आरोग्यही धोक्यात येतं. तर मग अशा पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपल्याला कोणते आजार पसरतात आणि आपण त्यावर काय उपाययोजना केली पाहिजेत की जेणेकरून आपलं आरोग्यही व्यवस्थित राहिलं पाहिजे? तर मुसळधार पावसामुळे आपल्या आजूबाजूला पाणी हे दूषित होतं आणि त्यामुळे आपल्याला typhoidcholera, hepatitis A आणि ई, तसे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आणि आपल्याला त्वचेचे काही समस्या उद्भवतात. त्यामध्ये त्वचेमध्ये खाज सुटणे किंवा मग पायाला जखमा होणे हे आपल्याला समस्यामध्ये पाहायला मिळतात. तर यावरील उपाययोजना काय? तर यावरील उपाययोजना म्हणजे आपण पाणी हे नेहमी उकळून पिले पाहिजे. सध्याला पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपल्या आजूबाजूला पाणी दूषित होते, त्यामुळे आपण पाणी हे नेहमी उकळून पिले पाहिजे किंवा आपण फिल्टरच्या पाण्याचा वापर केला पाहिजे. तसेच जर आपल्याला एखादी जखम झाली तर आपण ही जखम व्यवस्थित धुवून त्यावर व्यवस्थित ड्रेसिंग केली पाहिजे आणि आपण आपलं अन्न हे व्यवस्थित शिजवून खाल्लं पाहिजे आणि आपण शिळं अन्न टाळलं पाहिजे किंवा खाल्लं नाही पाहिजे. मित्रांनो, पूर ही एक नैसर्गिक आपत्ती आहे आणि यामध्ये बळीराजानं आपलं सर्व काही गमावलं आहे. आपल्याला आशा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासन आपल्याला तात्काळ मदत करेल. तोपर्यंत सर्वजण स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.